खरं तर सरकार एखाद्या प्रश्नाकडं किती दुर्लक्ष करतं आणि एखादा कार्यकर्ता तळमळीनं काम करत असताना त्याला प्रशासनाकडून कशा प्रकारे बेजबाबदारपणे तो प्रश्न हाताळला जातो, त्याचं उदाहरण म्हणजे कैलास नांगरेंची ही घटना आहे. फार काही ते का सूर्यचंद्र तारे आणून मागत नव्हते. खडकपूर्ण प्रकल्पामध्ये जे अतिरिक्त पाणी आहे, सांडव्यातून पाणी पूर नियंत्रणासाठी जातं, ते पाणी नदीत सोडण्याच्या ऐवजी या 7-8 गावांच्या छोट्या छोट्या प्रकल्प बंधाऱ्यामध्ये साठवून ठेवण्यासाठी एक फक्त 70-80 मीटर काहीतरी थोडंसं रस्ता एक क्रॉस करायचा होता, त्यासाठी परवानगी घ्यायला पाहिजे. मला मान्य आहे की ही गावं लाभक्षेत्रामध्ये नाहीत, परंतु अतिरिक्त पाणी असताना आणि काही गावांनी पाण्याची आवश्यकता नाही असं कळवलेलं असताना मंत्रालयामध्ये बैठक घेऊन हा निर्णय सहजगत्या होऊ शकला असता. पण एक खऱ्या अर्थानं एक उगवता आणि ज्यांनी अतिशय आता आदर्श अशी शेती करून या पंचकृषीला एक चांगला आदर्श घालून दिला होता, सरकारनं त्याचा सन्मानही केलेला होता, असा एक चांगला शेतकरी आपण गमावलेला आहे. ते सरकारच्या या बेजबाबदारपणामुळं आणि विशेषतः प्रशासनाच्या या घिसाड धोरणामुळं हे झालेलं आहे. खरं तर याची जबाबदारी 100% ही सरकारची आहे. मला आश्चर्य मुख्यमंत्र्यांचं वाटतं की त्यांनी त्यांच्या मागण्या मान्य करण्यासारख्या नव्हत्या असं सांगितलेलं आहे. खरं तर मागणी एकदम साधारण आहे. कुणाचंही पाणी कमी करून पाणी द्या असं त्यांनी मागणी केलेली नव्हती. फक्त पूर नियंत्रणासाठी जे पाणी अतिरिक्त जातं ते पाणी ह्या 7-8 गावाच्या पिण्याच्या पाण्यासाठी म्हणा किंवा भूगर्भातल्या पाण्याची पातळी वाढवण्यासाठी, बंधाऱ्यात भरण्यासाठी थोडंसं फक्त एक रस्ता क्रॉस करायचा होता, त्यासाठी ते पाणी मागत होते. त्याला धोरणात्मक निर्णय घ्यायचा होता आणि तो निर्णय सहजगत्या घेतला असता काही प्रकल्पांना, काही नेत्यांना अशा प्रकारे लाभक्षेत्रामध्ये नसतानासुद्धा असं पाणी दिलं आहे आणि युद्ध पातळीवर निर्णय घेऊन दिलेला आहे. मग ह्या गावांनी सरकारचं काय घोडं मारलं होतं, कशासाठी या लोकांना ऐन उन्हाळ्यामध्ये पाण्यासाठी वंचित ठेवलं जातं आहे, हा खरा सवाल आहे. सरकारनं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सातबारा कोरा करू अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं सरकारनं, म्हणजे सरकारमध्ये असणाऱ्या या नेत्यांनी, तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी जाहीरनाम्याद्वारे महायुतीनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं. त्याच्यावर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी भरभरून त्यांना मतं दिली आणि आत्ता राज्याचे अर्थमंत्री म्हणतात की राज्याची तशी आर्थिक स्थिती नाही. वास्तविक पाहता ते स्वतःच सांगतायत की मी 11 वेळा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडला. याचा सरळ असा अर्थ आहे की महाराष्ट्राच्या आर्थिक स्थितीची त्यांना खडानखडा माहिती आहे. मागच्या सरकारमध्ये सुद्धा तेच अर्थमंत्री होते. मग असं असताना राज्याची आर्थिक स्थिती चांगली नव्हती तर महायुतीनं जाहीरनाम्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना खोटं आश्वासन का दिलं? तुम्हाला शेतकऱ्याला गंडवायचं होतं का? फसवायचं होतं का? विश्वासघात करायचा होता काय? या प्रश्नाची उत्तरं त्यांना द्यावी लागतील. आता सुटका नाही, त्यांना शेतकऱ्याचा सातबारा हा कोरा करावाच लागेल. एवढंच नव्हे तर त्यांनी असंही आश्वासन दिलेलं होतं की केंद्र सरकार जो काही वेगवेगळ्या शेतीमालाला हमीभाव जाहीर करेल त्याच्यावर 20% अनुदान द्यायचं सुद्धा जाहीर केलेलं होतं. परंतु अनुदान राहिलं बाजूला, आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी किमान क्विंटल पाठीमागं 1200 रुपये तोट्यामध्ये हमीभावापेक्षा कमी किमतीमध्ये सोयाबीन विकल्यामुळं जवळपास 7,500 कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या संदर्भामध्ये न्यायालयामध्ये दाद मागता येते का याची आम्ही वकिलांच्यावर चर्चा करायला लागलो आहे. पण ही सरकारची जबाबदारी आहे. सरकारनं त्याची गॅरंटी घेतली होती. 6,000 रुपये क्विंटलनं सोयाबीन खरेदी करायचं सरकारनं घोषणा केलेली होती आणि मग प्रत्यक्षामध्ये मात्र हमीभावापेक्षा कमी किमतीमध्ये सोयाबीन विकल्यामुळे शेतकऱ्यांना 7,500 कोटी रुपयाचा एका वर्षामध्ये तोटा झालेला आहे. तेच कापसाचे आणि हरभऱ्याची अवस्था आहे. त्यामुळे केवळ आश्वासनं द्यायची, खोटे आश्वासनं द्यायची, लोकांच्या भावना भडकवायच्या, धार्मिक द्वेष निर्माण होईल अशा प्रकारची वक्तव्य करायची आणि राजकारणाची पोळी भाजायची, हे धंदे आता इथनं पुढं राजकारणामध्ये चालणार नाहीत.